नमस्कार, मी सायली आणि सायली किचन्समध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत सांधेदुखी आणि गुडघेदुखीवरती रामबाण उपाय म्हणजे mutton Paya soup. त्याकरिता मी चार पाया घेतलेले आहेत. तिथे बकऱ्यावाल्याकडूनच स्वच्छ भाजून आणि साफ करून आणलेले होते. त्यानंतर मी त्यांना पाच ते सहा पाण्यात स्वच्छ साफ धुवून घेतलेले आहेत. त्यांना हळद लावून घेतलेली आहे. त्यानंतर क आपल्याला कुकरमध्ये यांना शिजून घ्यायचे, त्यामुळे कुकरमध्ये मी दोन चमचे तेल घातलेले आहे. तुम्हाला आवडत असलेला खडा मसाला घाला, भरपूर सारा ठेचलेलं लसूण घाला, पाया घाला, छान परतून घ्या. त्यानंतर तुम्हाला जेवढं soup हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. मी इथे दीड ग्लास पाणी घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि कुकरला सहा ते सात शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपला पाया अतिशय मऊसूद असा शिजून तयार होतो. त्यात आपल्याला काळी मिरी घालायची, कोथिंबीर घालायची आणि आपल्याला पायाची जेवढी दाटसर अशी ग्रेव्ही ठेवायची किंवा पातळसर ठेवायचे त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. आपला पाया पिण्यासाठी रेडी झालेला आहे. अतिशय उत्कृष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.